नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी नवीन पद्धतीची रताळ्याची खीर बनवून दाखवणार आहे. खीर बनवायला लागणारे साहित्य, हा रताळा घेतलाय मी अर्धा किलोचा एक, अर्धा लिटर दूध घेतलाय, एक वाटी साखर घेतली, तूप घेतलंय, चिमूटभर मीठ घेतलंय, एलाची पावडर घेतली आहे, जायफळ घेतलंय, हे ड्रायफ्रूट आहेत, काजू, बदाम आणि हे चारोले. आता मग आता रेसिपीला आपण सुरुवात करू. सगळ्यात पहिलं हे मी दूध गरम करायला ठेवते. हे आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे. गॅस पेटवून बारीक गॅस करून मी गॅस करून मी दूध गरम करायला ठेवलं आहे. हा रताळ्याची आता आपण साल काढून घेऊ आणि आपला दूध गरम करायला ठेवलं आहे ते उकळस तोपर्यंत आपण रताळा किसून घेऊ. आता मी सगळं असं साल काढून घेते पहिला. तुम्हाला छोटी रताळी आणायची असतील तर छोटी आणू शकता तुम्ही. मी मोठा घेतला आहे म्हणजे किसायला बरं पडते, छोटी पण किसायला बरी पडतात. हा हा एकच मी अर्धा किलोचा घेतला आहे. आता आपण कापून घेऊ. असे मी तीन तुकडे करते म्हणजे आपल्या हातात किसायला बरं पडेल. हे बघा, हे असा रताळा किसून घ्यायचा आहे. हे बघा, असं किस झाला पाहिजे आणि हा किस पाण्यात टाकून द्यायचा आहे म्हणजे रताळा आपला काळा नाही पडणार. हे बघा, सगळा आपला रताळा आता किसून झालेला आहे आणि या पाण्यात टाकलेला आहे. पाण्यात किसल्याबरोबरच लगेच पाण्यात टाकायचं, नाहीतर काळा पडते. आपण बटाटा कसं काळा पडते तसा तो काळा पडते. आता आपण हा रताळा स्वच्छ धुवून घेऊ. मी अशी टोपली घेतली आहे बारीक होलांची. तुमच्याकडे टोपली नसेल तर तुम्ही वाफोली घेऊ शकता. असं काहीतरी कुठला तरी भांडा घ्यायचा, त्याच्याने आपलं रताळा खाली पडला नाही पाहिजे. हे बघा, मस्त दोन तीन पाण्याने असं धुवून घ्यायचं स्वच्छ.
हे आता धुवून झालेलं आहे, बघू शकता. हे बघा, तर एकदम स्वच्छ पाणी निघस तोपर्यंत धुवायचा. आणि याला आता आपण नितळायला ठेवू जरा, असं पाणी निघायला पाहिजे. ते असं टोपली मी आता नितळायला ठेवलं आहे पाणी. चला, गॅसवर आता ही टोप ठेवलं आहे गरम करायला. हे बघा, आपलं दूध पण मस्तपैकी उकळलेलं आहे. ह्याच्यात आता आपल्याला एक चमचा तूप टाकायचं आहे आणि हे ड्रायफ्रूट आपण भाजून घ्यायचं आहे. तूप वितळून गेलं आहे. आता हे आपण ड्रायफ्रूट त्याच्यात मस्त भाजून घेऊ. ड्रायफ्रूट भाजल्याने याची चव वाढते. हे बघा, असं भाजून घ्यायचे. बारीक गॅस केलाय मी, हे बारीक गॅसवरच भाजायला घेतलं. दोन तीन वेळा असं ढवळून घ्यायचे. पैकी आपले ड्रायफ्रूट आता भाजून झालेले आहेत आणि आता आपण काढून घेऊ. ह्याच तुपात आपल्याला हे रताळा टाकून घ्यायचं आहे आणि त्याला असं ढवळून घ्यायचं आहे. गॅस मी फास्ट केली आहे. असं हे रताळ्याला आपल्या एक मिनटं ढवळून घ्यायचं आहे. जे आपण जास्त नाही तूप घालायचं, जे आपण ड्रायफ्रूट भाजण्यासाठी तूप घातलेलं ना त्याच तुपात मी घेतलं आहे. तूप थोडं वापरायचं. हे सगळं आपलं तूप रताळ्याला लागून झालेलं आहे. आता हे आपलं उकळतं दूध आहे. हे बघा, त्या गॅसवर ही गॅस बंद करते मी. दुधाची दूध आपला झालेला आहे उकळून, गॅस बंद करते आणि हा दूध सगळा हे रताळ्यात टाकून घेते. अर्धा किलोच्या रताळ्याला अर्धा लिटर दूध टाकलंय मी. हे बघा, मी जरा गॅस बारीक करते आणि त्याच्यावर झाकण देते, म्हणजे आपलं दोन तीन मिनिटांनी आता बघायचं आपल्याला थोड्या वेळात. आपण झाकण काढून बघू. आपल्या खिरेला उकळा आलाय. हे बघा, मस्तपैकी खीर आपली रताळ्याची झालेली आहे. हे बघा, ते आपल्याला शिजलंय का बघायचं आहे. शिजलंय. त्याच्यात आता आपल्याला साखर टाकायची आहे. साखर कमी जास्ती तुमच्यावर आहे, ते टाकायचं. जास्त लागत असेल तर जास्त टाकू शकता, कमी लागत असेल तर ते तुमच्यावर आहे. हे बघा, रोज रोज कंटाळा आलेला असते, साबुदाण्याची खिचडी, बटाट्याची खिचडी, उपासाला काय करायचं काय करायचं असं टेन्शन पडलेलं असतं. मग असं काहीतरी नवीन असं करून खाल्लं ना मग बरं वाटते जरा. आता आपल्याला हिला अजून दोन मिनिटं ठेवायचे आहे. झाकण नाही मी ठेवत, गॅस जरा फास्ट करते. उकाळा आला का मग हे बघा, आपला खिरेला उकाळा आलाय. तुम्हाला जर जाड पाहिजेत असेल अजून एक उकाळा घेऊ शकता, आणि जर पातळ पाहिजेत असेल तर त्याच्यात तुम्ही दूध टाकू शकता. मला मीडियम पाहिजे, जास्त पातळ नाही आणि जास्त जाड नाही, म्हणून मी अशी ठेवली आहे. आता याच्यात आपण ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. याच्यात आपण आता ड्रायफ्रूट टाकायचे. आता बारीक करून वेलचीची पूड घेतली आहे, ही जायफळ पावडर घेतली आहे. आणि आता ढवळायची आणि थोडासा मी चिमूटभर उपासाचं मीठ घेतलं आहे त्याच्यात टाकायला. कुठल्याही गोड पदार्थात मीठ टाकल्याने त्याचा गोडवा टिकून राहते. हे बघा, आपली खीर आता झालेली आहे. तर मी गॅस बंद करते. आता आपली रताळ्याची खीर झालेली आहे. तुम्ही पण करून बघा. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडत असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.